नमस्कार मित्रांनो, Niifstaar Trade Center मध्ये आपले स्वागत आहे. परवा आपणास 10 तारखेची जी लेवल दिली होती आपण, ती 22,700 पासून मार्केट वरती जाणार असं लेवल दिली होती आणि आपणास सकाळ सकाळी ट्रेड हा मिळाला नसता, थोडासा पॉसिबल नव्हता हा ट्रेड, कारण बराच वेळ मार्केट इथून 22,700 पासून वरती जायचा प्रयत्न केला, थोडंफार प्रॉफिट बुक केलं बऱ्याच लोकांनी, पण टार्गेट पूर्ण होऊ शकलं नाही. पण लास्टला तुम्ही जर इथं बघितला तर साधारण 1च्या दरम्यान मार्केट इथूनच वरती गेले आपल्या लेवलपासूनच, म्हणजे आपली लेवल ही वर्क केलेली आहे. 22,700 पासूनच मार्केट वरती गेलेलं आहे आणि चांगलं प्रॉफिट झालेलं आहे. तर कुणी कुणी प्रॉफिट काढलंय हे कमेंट करून नक्की सांगा. दररोज तुम्हाला हे व्हिडिओ उपयोगाला पडतायत. आपले जे स्टुडंट आहेत कोर्स करणारे ते याचा उपयोग करतायत आपल्या स्टडीमध्ये, तुम्ही सुद्धा उपयोग करा आणि याचा वापर अतिशय चांगल्या पद्धतीने होत आहे, कारण याद्वारे आपण प्रॉफिट कमवायला सुरुवात केलेली आहे. तर नक्की करा आणि कमेंट करून सांगा आपले लेवल कसे आहेत, आपला व्हिडिओ तुम्हाला आवडतो की नाही हे नक्की कमेंट करून सांगा. आता उद्या फ्रायडे आहे, शुक्रवार आहे आणि 12 एप्रिल रोजी मार्केट काय होऊ शकेल याचा आपण अंदाज या व्हिडिओमध्ये घेणार आहोत. तर मार्केट जे बंद झालेलं आहे ते 22,735ला मार्केट बंद झालेलं आहे आणि मार्केटचा जो हाय आहे तो बघितला तर मी तर मार्क करतोय, मार्केटचा जो हाय आहे तो 22,775 आहे. तर इम्पॉर्टंट लेवल जी आहे उद्याकरिता 22,775च लेवल घ्यायचे आहे. इथून मार्केट ब्रेक केलं तर मार्केट वरती जाऊ शकतं आणि इथून जर काय डाऊन साईड ब्रेक झालं तर मार्केट डाऊन येऊ शकतं. म्हणजे 22,775 ही लेवल खूप महत्त्वाची आहे. आणि दुसरी लेवल आहे 22,700. 22,700 ही लेवल जी काल दिली होती आपण ती सुद्धा खूप महत्त्वाची आहे. ही लेवल इथं सुद्धा आल्यानंतर मार्केट समजा इथं आलं आणि इथून सुद्धा मार्केट वरती जाऊ शकतं. मी इथं ॲरो काढतो, इथून मार्केट वरती जाऊ शकतं या ठिकाणी आणि इथूनच मार्केट जर काय डाऊन साईडला पण येऊ शकतं या ठिकाणी. म्हणजे ही लेवल अतिशय महत्त्वाची आहे, 22,700 ही लेवल. आणि इथं सुद्धा त्याच पद्धतीने इथं सुद्धा ट्रेड तुम्ही बनवू शकताय. जो आता मी लेवल दिली होती तिथं सुद्धा मी आरो घेतो इथं हा या ठिकाणी इथून मार्केट वरती जाऊ शकतं आणि इथूनच मार्केट डाऊन सुद्धा येऊ शकतं. तर या दोन लेवल अतिशय महत्त्वाचे आहेत. 22,775 जो कालचा हाय आहे अतिशय इम्पॉर्टंट आहे. जर मार्केट गॅपअप होऊन जर इथंपर्यंत गेलं आणि इथून जर हे ब्रेक केलं तर मार्केट वरती जाऊ शकतं आणि ब्रेक नाही केलं, इथून जर खाली आलं तर याच लेवलपासून मार्केट डाऊन होऊ शकतं. ते इथंपर्यंत होऊ शकतं 22,700पर्यंत आणि 22,700पासून परत तुम्ही रिव्हर्ट ट्रेड बनवू शकता अपसाईडचा, किंवा जर हा ब्रेक केला 22,700 तर डाऊन साईडचा ट्रेड तुम्ही बनवू शकता. तर या पद्धतीने मित्रांनो आपले व्हिडिओ दररोज वर्क होत आहेत. तुम्ही सगळे पाठीमागचे व्हिडिओ काढून बघा, आपले बरोबर परफेक्ट वर्क केलेले आहेत. आणि हे व्हिडिओ कसे बनवले जातात, हा स्टडी कसा केला जातो हे आपल्या कोर्समध्ये शिकवलं जातं. कशा पद्धतीनं मार्केटचं अनालिसिस करायचं उद्याचं ते आपण कोर्समध्ये शिकवायला चालू केलेलं आहे. तर अशा पद्धतीनं कोर्स तुम्हाला करता येतो की जेणेकरून आपले जे विद्यार्थी आहेत ते अतिशय चांगलं इन्कम घेत आहेत. तुम्ही बघू शकता, आपल्या स्टेटसला बघू शकता, आपल्या यूट्यूब चॅनलवर काही स्टुडंटच्या आपण मुलाखती घेत असतो. उद्या आपल्या बॅचचा एक जे 58 नंबरची बॅच आहे त्याचा निरोप समारंभ आहे, त्याच्यामध्ये काही विद्यार्थी आपला अनुभव सांगतील, ते नक्की पहा आणि जरूर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओचा दररोज उपभोग घ्या, प्रॉफिट कमवा, सबस्क्राईब करा आणि कमेंट नक्की करा. धन्यवाद.